CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 2 महिन्यापासून गायब असलेल्या अल्पवयीन मुलीला आटपाडी पोलीस शोधू शकले नाहीत. या गोष्टीने आटपाडी पोलिसांची अब्रु वेशीवर टांगली असून पोलिसांनी या प्रकरणात पैसे खाल्ले का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. बनपुरे येथून आटपाडीला क्लाससाठी येणारी अल्पवयीन मुलगी 2 महिन्यांपासून गायब आहे. तिच्या वडिलांनी आंदोलन सुरू केले आहे. त्यास नागरिकांचा भरघोस पाठिंबाही मिळत आहे. ज्या दिवशी मुलगी गायब झाली त्या दिवसापासून गावातील एक तरुणही गायब आहे. पोलीस त्याला का पकडून आणत नाहीत? त्याला पकडले तर मुलगी नक्की सापडेल अशा चर्चा होत आहेत. पण पोलीस जाणून बुजून वेळ मारून नेत आहेत. ते कुठल्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली तर नाहीत ना, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. पुतळ्यावरून वाद झाला, तिथे बंदोबस्ताला आहे, पथकं पाठवली आहेत, लवकरच मुलगी शोधून काढू अशी थातूर मातूर उत्तरे पोलीस देत आहेत. पोलीस निरीक्षक अंकुश आलदर व DYSP Vipul Patil यांना जनतेच्या प्रचंड आक्रोशाला सामोरे जावे लागले. SP साहेबांना निवेदन दिले आहे, पण आटपाडी पोलीस झोपेचे सोंग घेत आहेत. या घटनेने आपण बिहारमध्ये तर नाही ना, असा प्रश्न स्थानिकांना पडत आहे. 10 मिनिटं जरी पोटचा गोळा बाजूला झाला तर आई वडिलांची चलबिचल होते. इथे तर 2 महिने पोटची पोरगी गायब आहे. ती काय करीत असेल, कुठल्या अवस्थेत असेल, या विचारांनी आई वडील रोज पोलिसांना हात जोडून विनंती करीत आहेत. 2-2 महिने जर मुलगी सापडत नसेल तर पोलिसांचा काय उपयोग? गावातील तक्रार दिलेला तरुण कुठे आहे, तो का सापडत नाही, या शंका उपस्थित होत आहेत. जर ही मुलगी लवकर सापडली नाही तर मात्र आटपाडीत मोठा अनर्थ होऊ शकतो. Abhijit Shinde, Prime News, Vita.
यांची अल्पवयीन कन्या गेल्या 2 महिन्यापासून मिसिंग आहे, बेपत्ता आहे, गायब आहे आणि 2 महिन्यामध्ये आटपाडी पोलिसांनी कोणताही तपास केला नाही, त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. राजकीय वरदहस्तामुळं, राजकीय पाठिंबामुळं या आटपाडीचे पोलीस आळीमेळी गुपचिळी या न्यायानं एका अल्पवयीन मुलीला अत्याचार होत असताना सुद्धा त्यांनी गांधारीची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळंच आज आम्ही या ठिकाणी रावसाहेब कोळे यांचं बेमुदत उपोषण, काळे यांचं बेमुदत उपोषण आटपाडी तहसीलदार कार्यालयासमोर सुरू आहे. त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा दिला आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी राहील. आणि या पोलिसांनाही मी इशारा देतो की तात्काळ या 2 दिवसामध्ये जर या अल्पवयीन मुलीला पकडलं नाही, शोधून आणलं नाही आणि संबंधितावर पोक्सो अंतर्गत कारवाई केली नाही तर या आटपाडी पोलीस स्टेशनला आम्ही घेराव घालू. जर कुणाच्या राजकीय दबावामुळं, आर्थिक मिंदेपणामुळं किंवा पैसे घेऊन हा जर तपास दाबला जात असेल तर पोलिसांनी लक्षात ठेवावं की ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आपल्या या आंदोलनामध्ये आहे. त्यामुळं जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
संशयित कशासाठी संशयित
तुम्हाला तेच सांगतोय.
सांगूच नका, सांगायचं काय, आम्ही अपेक्षा नाही.
ताब्यात का घेतले नाहीत आतापर्यंत? संशयित ताब्यात का घेतलं नाहीत आतापर्यंत?
या सगळ्या
संशयित ताब्यात का घेतलं नाही तेवढं सांगा.
किती वेळा तुम्हाला Sangli दिले?
काय
45 मिनिटं लावली मी Sangli त पोचून. हे साहेब
ते केंद्रानं बडतर्फ करा, तुम्हाला पावर आहेत का नाही?
त्यांच्याकडून काय काय घेतले तुम्ही सांगा तेवढं.
ठीक आहे, आम्ही त्यांचा तपास
संशयित ताब्यात घ्यायला काय अडचण आहे तुम्हाला?
हे आमचं फुल घ्या एवढ्या प्लीज. नाही नाही, सगळ्याच्या वतीनं फुल घ्या.
उगाच ते हे करू नका.
नाही नाही नाही, फुल घ्या तुम्ही. नाही नाही, फुल घ्या, फुल घ्या सर.
ठीक आहे काय आम्ही इथे हे करा
आम्ही गांधीगिरी मार्गाने बोलतोय, आम्ही काही तुम्हाला वाईट काय बोललोय का?
फुल घ्यायचा काही हे प्रसंग नाही, फुल घ्यायचा काही हा प्रसंग नाही.
नाही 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 ना, हा प्रसंग नाही. हा गांधीगिरी मार्गाचा प्रकार हजार ठिकाणी झालेला आहे, हजार ठिकाणी झाले.
आणि हे चुकीची पद्धत आहे, हे चुकीची पद्धत आहे.
तुम्ही परवा थांबा की, तुम्ही परवा करगणीपर्यंत आलता.
अरे बाबा, मी तुला काय सांगतोय, म्हणून तुम्ही आज एक तर यायचं होतं ना, तुम्ही विचारायचं होतं तुम्ही काय केलं म्हणून. तुम्ही इथं बसता.
तुम्हाला आत येऊ दिलं नाही आम्हाला, चौघाशिवाय आत यायचं नाही म्हणून सांगितलं, आम्ही बाहेर थांबलो.
अरे बाबा, मग तुम्ही ठरवायचं आहे ना, तुमच्या जवळचे नातेवाईक कोण आहे ह्यांना घ्या म्हणून.
तुम्ही प्लीज प्लीज अवघा प्लीज फुल घ्या तुम्ही आमच्या, अवघा तुमच्याकडे अपेक्षा आहेत, अपेक्षा आहेत,
आम्ही काय म्हणलेलं का तुम्ही येऊ नका आणि त्यांना घ्या.
साहेब साहेब तुम्ही काही काम केलेलं नाही,
अपेक्षा तुमच्याकडे.
अपेक्षा भंग करणार नाही, आम्ही
नाही नाही, अपेक्षा आहे.
बिलकुल काम केलेलं नाही,
फुल तुम्ही घ्यावं सगळ्याच्या
ते प्रामाणिक प्रयत्न करतो.
बिलकुल काम केलेलं नाही.
गोष्टीचा,
पोलिसांनी काही सुद्धा केलेलं नाही.
तुम्ही फुल घ्यावं.
पोलीस काही सुद्धा करत नाही. आरोपीला संरक्षण देताय तुम्ही, आरोपीला संरक्षण देताय तुम्ही. साहेब मुलगी कधी आणणार आहे सांगा तुम्ही. साहेब इकडे बघा, चेहरा दाखवा, तोंड लपवू नका, तोंड लपवू नका, तोंड लपवू नका.
अहो मावशी, तुम्हाला काय नाही मावशी, तुम्हाला वाटतं का आम्ही तेवढं हे असंवेदनशील आहे का? आमचा तपास चालू आहे का नाही? मी तुम्हाला मावशी तुम्हाला नमस्कार करतो, असल्या गोष्टी करू नका. ज्या गोष्टी आहेत त्या हे करा. मी आम्हाला
बघा चांगलंच बोलताय सगळे, वाईट कुणी अपेक्षा करतात तुमच्याकडे, फार मोठी अपेक्षा आहे.
कर्तव्य करा साहेब, कर्तव्य. आरोपींना संरक्षण देऊ नका, कर्तव्य करा, कर्तव्य.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.